नमस्कार मंडळी, the Kavya's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी makar sankranti स्पेशल शेंगदाणा तिळाची वडी ही रेसिपी करणार आहे. त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत तीळ, शेंगदाणे, गूळ, साजूक तूप आणि वेलची पावडर. बस एवढ्या साहित्यातून आज आपण ही वडी बनवणार आहोत. तर आता मी इथे एक पॅन घेणार आहे आणि त्यामध्ये हे तीळ घालणार आहे आणि तीन ते चार मिनिटं आपण या तिळांना भाजून घेणार आहोत, जेणेकरून ते खाताना कच्चे लागले नाही पाहिजेत. मंद आचेवर आपण या तिळांना भाजून घेणार आहोत. जास्तही लाल करायचे नाही आहेत आपल्याला तीळ. आपले तीळ भाजून झालेले आहेत, आपण त्यांना आता बाजूला काढून ठेवूया. आणि आता याच पॅनमध्ये मी घेणार आहे शेंगदाणे आणि तेही चांगले असे भाजून घेणार आहे. मंद आचेवर आपल्याला हेही भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, त्यांची साले काढून मी त्यांचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. आता मी इथे पॅन घेते, त्यामध्ये दोन चमचे एवढं साजूक तूप घालणार आहे आणि ते पॅनला व्यवस्थित चारही बाजूला लावून घेणार आहे. आणि यामध्ये घालूयात आपण चिरलेले गूळ. आपल्याला याचा पाक तयार करायचा आहे. छान असा आपण याचा पाक तयार करूयात. हे पहा, यामध्ये एकही गुळाचा खडा राहिला नाही पाहिजे. आपल्याला हे एक तारी असा पाक तयार करायचा आहे. पाहू शकता तुम्ही, आपला हा एक तारी पाक छान प्रकारे तयार झालेला आहे. आता मी यामध्ये घालणार आहे तीळ, शेंगदाणे, वेलची पावडर आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. ही प्रोसिजर आपल्याला लवकर लवकर करायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पाहू शकता तुम्ही, हे पहा, हे छान असं आता आपलं मिक्स झालेलं आहे. आता मी याला बाजूला काढून ठेवते आणि एक मोठी परात घेते आणि त्यामध्ये साजूक तूप घालते आणि ते तूप हाताने चारही बाजूला व्यवस्थित असं लावून घेणार आहे, कारण की ही जी वडी आहे ती आपल्याला यामध्ये करायची आहे. ते जे आपण वडीचं सारण तयार केलं होतं ते यामध्ये घालूया आणि व्यवस्थित पसरून घेऊया. हे पहा, हे गरम असतानाच आपल्याला करायचं आहे. थंड झालं तर ते आपल्याला व्यवस्थित आपली वडी होणार नाही आहे. पहा, आता मी ते एक चमचा घेते आणि त्यांनी व्यवस्थित असं त्याला एक लेवल त्याची करून घेणार आहे. तुम्हाला जितकी जाड वडी पाहिजे तेव्हा प्रमाणामध्ये तुम्ही ठेवू शकता.
हे पहा, मी मीडियम आकारामध्ये इथे ही वडी करणार आहे. व्यवस्थित असं आपलं थापून झालेलं आहे. आता मी सुरी घेते, त्याला दोन्ही बाजूला साजूक तूप लावणार आहे आणि त्याचे आत्ताच तुकडे करून घेणार आहे. थंड झाल्यावरती आपल्याला त्याचे तुकडे करता येणार नाहीत, म्हणून मी चौकोनी आकारामध्ये तुकडे करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपमध्ये याचे तुकडे करू शकता. हे पहा, हे झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर आपण या वड्या काढून घ्यायच्या आहेत. आपली शेंगदाणा तिळाची वडी तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.